परफेक्ट फाउंडेशन शेड मिळवणं म्हणजेच काय माहितीये का? तुम्ही बिगिनर्स आहात आणि तुम्हाला परफेक्ट फाउंडेशनचा शेडच मिळवणं समजत नाहीये, तर तुमचा makeup काळा पडू शकतो, ग्रे पडू शकतो किंवा आपण makeup सुंदर करता येतोय पण आपला makeup अचानक काळा पडतोय, ग्रे पडतोय. आता हे कशामुळे? तर तुम्हाला तुमचा शेडच मिळाला नाहीये किंवा परफेक्ट फाउंडेशनच तुम्हाला भेटलेलं नाहीये. आता हे कसं मिळवायचं हे तुम्हाला मी सांगते, पण त्याआधी तुम्हाला एक उदाहरण देते. तर बघा, तुम्ही दुकानामध्ये गेलात आणि तुम्हाला समोर खूप साऱ्या जीन्स घ्यायची तुम्हाला आणि खूप सारे जीन्स लावलेले आहेत. तुम्हाला एखादी आवडली, तुमच्या डोळ्यांना छान वाटते, दिसायला छान वाटते, तुम्ही ती घेतली आणि घरी आलात विदाऊट ट्रायल करता. आता ती जीन्स हे तुम्हाला लांब होऊ शकते, तुम्हाला ती आखूड होऊ शकते किंवा तुम्हाला ती ढगळी होऊ शकते, तुम्हाला ती घट्ट देखील होऊ शकते किंवा तुम्हाला ती व्यवस्थित दिसू देखील शकत नाही. तुमचा बॉडी टाईपनुसार ती व्यवस्थित नसेल तर ती तुम्हाला आवडणार नाहीच. तसंच सेम असतं, जर तुमच्या बॉडी टाईपनुसार, सॉरी तुमच्या स्किन टाईपनुसार किंवा तुमच्या undertone नुसार, तुमच्या जे काही तुमच्या चेहऱ्यावरती जे काही कॉजेस आहेत त्याच्यानुसार जर तुमचं फाउंडेशन योग्य नसेल तर त्याच्यामुळे तुम्हाला तुमचा makeup सुंदर होण्याव्यतिरिक्त तुमचा makeup अजून जास्त खराब होऊ शकतो. आता हे कसं निवडायचं फाउंडेशन हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. भलेही तुम्ही जगातलं कितीही महागडं फाउंडेशन वापरा, सुंदर फाउंडेशन वापरा, पण तुमचा स्किन स्ट्रक्चर, तुमचा undertone, तुमचा स्किन टाईप माहित नाहीये तर तुम्ही ते फाउंडेशन तुम्हाला काही उपयोगाचं नाही. आता स्किन टाईप वरती मी एक प्रॉपर व्हिडिओ बनवलाय, तुम्ही तो जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला फाउंडेशन कसं ओळखायचं हा व्हिडिओ सगळा सोपा वाटेल. सो मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, तर मी आहे प्रणिता आणि आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे की फाउंडेशन योग्य प्रमाणे कशा प्रकारे घ्यायचं आहे तुम्हाला हे सगळं काही, आणि ते घेण्यासाठी खूप काही गोष्टी आहेत तुम्हाला मदत करणार आहेत, हे सगळं माहीत असलं पाहिजे, त्याने करूनच तुम्ही फाउंडेशन नंतर घेऊ शकता. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you thank you so much. चला आता वळूया आपण व्हिडिओकडे. पाऊल नंबर एक, ते म्हणजे आपल्याला आपली स्किन टाईप माहीत असणं खूप गरजेचं असतं. आता ही स्किन टाईप कशी ओळखायची बरं? तर माझी जो स्किन टाईप ओळखण्याचा एक प्रॉपर असा व्हिडिओ केलेला आहे, त्याचा लिंक तुम्हाला मी I button मध्ये देईन, तो जाऊन बघायचा आणि त्यानंतर तुमची स्किन टाईप कोणती आहे ती ओळखायची. आता तुमच्या स्किन टाईप नुसार तुम्हाला कुठल्या प्रकारचं फाउंडेशन वापरायचं आहे ते देखील मी तिथे सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्हाला काय वापरायचं लागेल, कसं वापरावं लागेल, सगळं काही. आता जर तुमची ऑइली स्किन आहे तर तुम्हाला असं फाउंडेशन हवं जे तुमच्या मॅट फिनिश वगैरे असताना त्याकडे तुम्हाला वळलं पाहिजे. जर तुमची कॉम्बिनेशन स्किन आहे तर तुम्हाला नॅचरल जे फाउंडेशन आहे त्याकडे वळलं पाहिजे. जर तुमची ड्राय स्किन आहे तर तुम्हाला एक छान असं हायड्रेशन प्रोव्हाइड करणारं जे फाउंडेशन असतं त्याकडे वळलं पाहिजे. आता त्यानंतर येतं तो म्हणजे आपला undertone, ते म्हणजे आपलं पाऊल नंबर दोन, undertone. आता हा undertone ओळखायचा कसा? सिम्पल आहे. undertone तीन प्रकारचे असतात, वॉर्म, कूल आणि न्यूट्रल. आता ओळखायचा कसा? warm undertone असेल तर खूप सारे जण आपल्या इथे जे रिस्टवरती आपल्या जे हिरवी लाईन्स वगैरे असतात ना आपले, त्याच्यावरून ओळखतात. मी सगळं सोपं करून सांगते. जर तुम्ही तुम्हाला तुमच्याजवळ वेगवेगळ्या ज्वेलरीज असतील, एक सोन्याची ज्वेलरी असेल, चांदीची असेल, तर ती घ्या, बसा एका ठिकाणी, सोन्याची ज्वेलरी घाला, आरशामध्ये बघा तुम्हाला सोन्याची ज्वेलरी सूट होतेय का, तर तुमचा आहे warm undertone. आणि तुम्हाला ती सूट होत नाहीये पण तुम्हाला चांदीची ज्वेलरी सूट होते तर तुमचा आहे cool undertone. आणि तुम्हाला चांदीची पण आणि सोन्याची पण दोन्ही सूट होते तर तुमचा आहे neutral undertone. आता चांदीची ज्वेलरी सूट होते का म्हणजे काय, तर चांदीची ज्वेलरी घातल्यावरती चेहरा काळा पडतोय की छान अजून उजळून निघतोय, किंवा सोन्याची ज्वेलरी घातल्यावरती चेहरा काळा पडतोय की छान अजून उजळून निघतोय, यावर ठरवायचं आहे. सो अशा प्रकारे आपला undertone ओळखायचा आणि त्यानंतर स्किन टाईप आणि undertone आणि स्किनचं स्ट्रक्चर. आता स्किनचं स्ट्रक्चर म्हणजे काय, तर स्किनवर पुळे आहेत का, स्किन तुमची खड्डेवाली आहे का, किंवा स्किनवर डार्क स्पॉट जास्त आहेत का, हे सगळं ओळखायचं. आणि आपण आता वळतोय आपल्या फाउंडेशन निवडायचं कसं याकडे. आता आपला शेड ओळखायचा कसं, सगळ्यात पहिलं जर तुम्ही पहिलंच तुमच्या आयुष्यातलं फाउंडेशन बाय करताय तर ते कधीही ऑनलाईन करू नका. दुकानामध्ये जा, नॉवेल्टीमध्ये जा आणि तिथे गेल्यावरती तिथे छान लाईट्स वगैरे लावलेले असतात, तिथे तुमचा जो फाउंडेशन शेड तुम्हाला वाटतोय तो घ्या. तुम्हाला वॉर्म समजलंय, undertone समजलंय, स्किन टाईप समजले, त्यानुसार फाउंडेशन घ्या. दोन ते तीन फाउंडेशन ट्राय करायचे आणि ते जसं तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये ना तसा प्रकार ते ट्राय करून बघायचे. आता बहुतेक जण ही चूक करतात की ते बेस्टवरती हातावरती लावून बघतात. आता मला सांगा, माझ्या हाताचा रंग आणि माझ्या चेहऱ्याचा रंग एक आहे का? नाही. मग तुम्ही हातावर जे फाउंडेशन तुम्हाला सूट होतंय ते तुमच्या चेहऱ्यावर होईल कशा प्रकारे तुम्ही सांगू शकता? नाहीच ना. सो जे हातावर सूट होतंय ते तुमच्या चेहऱ्यावर कधीही होणार नाही. त्यामुळे ते तुम्ही तुमच्या इथे जॉलाईन वरती लावून बघायचं आहे आणि त्यानंतरच ते जे फाउंडेशन सूट होते ते घ्यायचं आहे. आता कसं घ्यायचं, तर ते फाउंडेशन लावून झाल्यावर ते साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं वेट करायचा. आता हा वेट केल्यानंतर तुम्ही त्या नॅचरल लाईट मध्ये बघायचं असतं तुम्हाला. सो नॅचरल लाईट अजिबात दुकानामध्ये नसते, दुकानामध्ये खूप साऱ्या लाईट चालू असतात, दिवसाच्या रात्रीच्या चालूच असतात. बाहेर यायचं आणि त्यानंतर तुम्ही तो बघायचा तुमच्या आरशामध्ये, तुम्हाला हा undertone कुठला सूट होतोय तुम्हाला फाउंडेशन तो बघायचा आणि तोच फाउंडेशन तुम्ही घ्यायचा. आता फाउंडेशन मध्ये एकूण चार प्रकार येतात, एक लिक्विड, एक क्रीम, एक स्टिक आणि एक मूस.
सो अशा प्रकारे चार प्रकार आहेत. पण जर तुम्ही नवीन असाल, बिगिनर्स असाल, तर सगळ्यात पहिलं म्हणजे लिक्विडकडे वळा. हे युनिव्हर्सल फाउंडेशन आहे, कोणीही छान ब्लेंड करू शकतं. त्यानंतर जर तुम्ही क्रीमकडे वळताय तर तुम्हाला जर तुमची स्किन ड्राय आहे तर तुम्ही क्रीमकडे वळू शकता आरामात. आणि जर तुम्ही स्टिककडे वळताय तर देखील ते खूप सुंदर फाउंडेशन आहे, ते देखील छान ब्लेंड होतं. पण तुम्ही बिगिनर्स आहात याकडे सहसा वळू नका, पहिले लिक्विड ट्राय करा. आणि मोस्ट जे फाउंडेशन आहे ते ऑइली स्किन वाल्यांसाठी खूप सुंदर असतं. आणि स्ट्रक्चर कसं हवं असेल, म्हणजे तुम्हाला जर त्याचे फॉर्म्युला आहे किंवा त्याचा जो कव्हरेज आहे ते तुम्हाला कसं हवं आहे. जर तुम्हाला लाईट कव्हरेजमध्ये काहीतरी हवं आहे तर बेबी क्रीम, सीसी क्रीम आहेत. जर तुम्हाला किंवा लिक्विड फाउंडेशन असतात किंवा तुम्ही म्हणू शकता टिंटेड मॉइश्चरायझर असतात, टिंटेड फाउंडेशन असतात, टिंटेड सनस्क्रीन असतात, याकडे वळू शकता. मध्यम कव्हरेजमध्ये काहीतरी हवंय तर तुम्ही एखाद्या टिंटेड फाउंडेशनकडे वळू शकता, लाईक मामाअर्थचे वगैरे येतात टिंटेड फाउंडेशन, सीरम फाउंडेशन वगैरे आहे, त्याकडे वळू शकता. आणि जर तुम्हाला थोडं हेवी हवं असेल तर खूप सारे फाउंडेशन अवेलेबल आहेत. आता फाउंडेशनचे खूप सारे लिंक्स बिगिनरसाठी स्पेशल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर मेक शुअर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, love you all.